केंद्र सरकारच्या अमृतकाल संकल्पनेअंतर्गत विणकर कामगारांना, हातमाग व्यावसायिकांना आणि हातमागावरील कपड्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इंडियन सिल्क गॅलरीतर्फे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय संचलित हातमाग विकास आयुक्तालयाच्या सहकार्याने आयोजित माय प्राईड माय हँडलूम या भव्य हातमाग प्रदर्शनाला महालक्ष्मी लॉन येथे सुरुवात झाली आहे. खासदार मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सेंट्रल सिल्क बोर्डाचे उपसंचालक श्रीनिवासराव, कासट क्रिएशनचे मुकुंद कासट आदी उपस्थित होते. महाराष्ट्रासह अन्य पंधरा राज्यातील साठपेक्षा अधिक हातमाग व्यावसायिक व विणकरांनी यात सहभाग घेतला आहे. महालक्ष्मी लॉन्स, राजाराम पुलाजवळ, कर्वेनगर, पुणे येथे चोवीस मार्चपर्यंत सकाळी अकरा ते आठ या वेळात हे प्रदर्शन सर्वांसाठी मोफत खुले असणार आहे. पश्चिम बंगालच्या ब्युटिक साड्या, प्रिंटेड चंदेरी, पैठणी, माहेश्वरी, बनारसी, गडवाल, कलमकारी, कांचीपुरम, करवती अशा विविध राज्यांची ओळख असलेल्या असंख्य साड्या येथे पाहायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत. महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, गुजरात, झारखंड, पश्चिम बंगाल, राजस्थान, मध्य प्रदेश अशा विविध भागातून साड्या, ड्रेस मटेरियल व अन्य साहित्याचे स्टॉल लागले आहेत.
आहेत. दरवर्षी यांचं एक्झिबिशन होतं आणि दरवर्षी एक्झिबिशनचा लाभ पुणेकर घेतात. यावेळेला महालक्ष्मी लॉन्स, कर्वेनगर इथे नऊ दिवस हे एक्झिबिशन चालणार आहे. चोवीस तारखेपर्यंत एक्झिबिशन आहे.
दिवस
एक्झिबिशन खुलं असेल सर्वांसाठी आणि मी पुणेकरांना आवाहन करते, पुणे शहरातील अतिशय चोखंदळ महिला ग्राहकांना आवाहन करते की तुम्ही जर का साड्यांच्या आणि ऑथेंटिक अशा सिल्कच्या शौकीन असाल तर नक्की या प्रदर्शनाला भेट द्या, जिथे तुम्हाला खूप सुंदर अशा साड्या, ड्रेस मटेरियल, कलाकुसरीच्या इतर म्हणजे ज्याला अशा कापडाचा कापडाची खरेदी करता येईल.
अशा करू शकू
नक्कीच केंद्र सरकारच्या अनेक योजना या बुनकरांसाठी आहेत, विणकरांसाठी आहेत. जे हातमाग कलाकार असतात तर त्या हातमागाच्या वस्तू या जास्तीत जास्त प्रमाणात म्हणजे बनवण्यासाठी तर सहा सात महिने लागतात, परंतु त्यांना कमी दामामध्ये ते विकावे लागतात आणि मध्ये कोणीतरी व्यापारी असतो जो अतिशय महाग किमतीमध्ये लाखा लाख
किमतीमध्ये ते विकतात. परंतु अशा प्रकारची एक्झिबिशन्स असतात की जी डायरेक्ट त्या कलाकारांना या ठिकाणी स्वतःचा माल ठेवता येतो, विकता येतो आणि
केंद्राच्या सुद्धा असे अनेक योजना आहेत की त्यांच्यासाठी काही लोन्स असतील, अनुदान असेल की त्याच्या योजनांचा लाभ घेऊन ते आपल्या जे काही काप कप कापड असेल तर त्याला मालाला उठाव देऊ शकतात. याच्यासाठी खूप योजना आहेत, योजनेचा लाभ ते घेऊ शकतात आणि आता इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जास्तीत जास्त योजनांचा लाभ ते घेऊ शकतील.
विश्वकर्मा
मध्यंतरीच मी माननीय नितीनजी गडकरी यांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांनी सुद्धा मला एक हातमागावर बनवलेली कॉटनची साडी भेट दिली आशीर्वाद स्वरूपामध्ये आणि त्याच्यावर नॅचरल रंगवलेल्या म्हणजे रंग होते, पानं फुलं काढलेली आणि ती पानं फुलं सुद्धा स्वतः त्याचे ठसे उमटवून म्हणजे.
गेले होते रंगामध्ये.
अतिशय ऑथेंटिक असे जे रंग आहेत, पक्के रंग आणि नैसर्गिक रंगाचा वापर करून ते बनवले होते. तर अशा प्रकारच्या साड्या हल्ली जास्तीत जास्त लोकांना ह्या आवडतात आणि बिझनेस करणाऱ्या I T क्षेत्रातल्या लोक, महिला सेक्टर्समध्ये सुद्धा हे वापरले जातात, सिल्कही आणि कॉटनही. तर मला असं वाटतं की आता खूप मोठ्या प्रमाणात याला भाव मिळत आहे आणि ही आनंदाची गोष्ट आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची एक थीम आहे आता की जी लॉन्च होतीये किंवा सतत वापरली जाते की माय हँडलूम माय प्राईड. आपल्या देशामध्ये बनवलेल्या वस्तू याला जास्तीत जास्त माल मिळाला पाहिजे. व्होकल फॉर लोकल ही तर थीम होतीच आणि देशभरातल्या वस्तू देशभरामध्ये विकल्या गेल्या पाहिजे आणि त्याच्याचबरोबर इतर अनेक ठिकाणी सुद्धा विकल्या गेल्या पाहिजेत, याच्यासाठी म्हणून केंद्र सरकार प्रयत्नशील आहे.
श्रीनिवास राव है, हम लोग हैदराबाद से आया था। एक इंडियन सिल्क हम लोग गवर्नमेंट में काम करता था पहले, हम रिटायर होने के बाद एक वीवर के नाते ना मैंने एक एक्सपो स्टार्ट किया था और in the name of Indian Silk Gallery Pune में ये पांच बार कर फिफ्थ एक्सपो है। पहले हम सिद्धि सिद्धि बैंकेट में करता था, अभी उधर में डेट्स अवेलेबल नहीं है करके हम महालक्ष्मी लॉन्स हम लोग ट्राई किया था। ये भी अच्छा अच्छा रिस्पांस आया सुबह से। ये एक्सपो ना पूरा आज से सोलह से लेकर चौबीस तक है। होली का पहले दिन हम ख़त्म कर रहे हैं, फिर गुड़ी पड़वा है, उसके लिए हम लोग ये आयोजन कर रहे हैं। There are sixteen states है, अराउंड सिक्सटी फाइव स्टॉल्स है। एक खासियत क्या है उसमें ना, आपको हर एक अंडर वन रूफ आपका सब मिलेगा।
खाली घ्या की माई
आपका बनारस एक्सक्लूसिव आइटम बनारस मिलेगा, फिर ये कौन सा कलकत्ता का बुटीक आइटम्स मिलेगा, then मटका सिल्क है और कांचीपुरम है, क्रेप है।
वरती वरतीच.
आपको क्या नहीं मिलेगा, जो सब जो चाहिए। शादी सीजन भी आ रहा है अप्रैल में, उनके भी सब इधर में खरीद करते, वेडिंग कलेक्शंस है और लिनन्स है और कॉटन गारमेंट्स है और सब चबोरे है और बगरू प्रिंट्स है, क्या ना सब कुछ है उसमें। एक्सक्लूसिव कलेक्शन है, एट वन रूफ है, कांथा स्टिच्ड है और ब्लाउजेस है, एवरीथिंग एट वन रूफ है। एक कन्वीनियंट प्लेस में हम लोग एक एक्सपो आयोजन कर रहे हैं। मैं सबको रिक्वेस्ट कर रहा हूँ पुणेकर को, इधर हमारा एक्सपो में आके इधर में आके इधर हमारा व्यूवर्स को प्रोत्साहन देने के लिए हम रिक्वेस्ट कर रहे हैं सबको।